होणारे अत्याचार असतील, काय नेमकी या बैठकीत चर्चा झाली?
खरं तर जी काही परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये आहे, महाराष्ट्रातल्या लहान मुली सुद्धा आता सुरक्षित नाही. बदलापूरची घटना ही महाराष्ट्रालाच काळीमा लावणारी घटना ठरलेली आहे आणि या घटनेला दाबण्यासाठी सरकारने स्वतः प्रयत्न केलेला आहे, हे या ठिकाणी निदर्शनास येत आहे. ती संस्था RSSची आणि भाजपची असल्यामुळे RSSची आणि भाजपची बदनामी होऊ नये अशा पद्धतीची काळजी त्या ठिकाणी केली गेलेली होती आणि त्याचा उद्रेक हा समाज माध्यमामध्ये निर्माण झाला. सकाळच्या महिला पत्रकाराला ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी जे वाक्य महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी, नगराध्यक्ष असलेला माणूस तो पदाधिकारी त्या महायुतीतला आहे, त्यांच्या आमदार ज्या पद्धतीनं या घटनेला बोलतात आहेत, म्हणजे ते तर निषेधातच आहे. म्हणजे त्यांना ही घटना जी झालेली आहे या घटनेचं घेणं देणं या महायुतीमध्ये नाही आणि सत्ता आणि सत्तेची गरमी हीच या सरकारची एक भूमिका या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. आम्हाला याच्यामध्ये राजकारण करायचं नाही आहे, पण महाराष्ट्राची जी प्रतिमा रोज मलिन करण्याचा प्रयत्न छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राला, शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राला ज्या पद्धतीनं रोज अपमानित आणि काळीमा लावण्याचा जो प्रयत्न केला जातो आहे त्याचा आम्ही निषेध करतो आहे. या गंभीर बाबीबद्दल आज आम्ही चर्चा केली. येत्या 24 तारखेला महाराष्ट्र बंदची हाक आम्ही दिलेली आहे. त्याच्यामध्ये महाविकास आघाडीचे सगळे मित्रपक्ष, आम्ही सगळेजण त्याच्यामध्ये सहभागी होणार आहोत. याच्यामध्ये शाळा कॉलेजेस असतील, डॉक्टर्स असतील, दुकानदार असतील आणि त्यांचे पालक असतील शाळेतल्या मुलामुलींचे, ते सगळे याच्यामध्ये सहभागी व्हावेत आणि या महाराष्ट्रातल्या जे अकार्यक्षम, असंविधानिक आणि भ्रष्ट सरकारला खरा आरसा दाखवण्याचा एक प्रयत्न महाराष्ट्रातली जनता करेल आणि या 24 तारखेच्या बंदच्या हाकेमध्ये सगळेच्या सगळे सहभागी त्या ठिकाणी आम्ही करू आणि त्या पद्धतीचं एक वातावरण.
आंदोलन किस तारीख को करेंगे, क्या डिस्कशन हुआ?
बघा, महाराष्ट्र में जो कल बदलापुर में जो घटना हुई, उस बात का हम ये सरकार के जो कार्रवाई जो हुई है, सरकार ने जो कार्रवाई में दीर्घाई की उसमें की है, उसका हम निषेध करते हैं। जिस तरह से सरकार खुद राजनीति इसमें कर रही है, क्योंकि जिस संस्था में ये घटना हुई है वो आरएसएस और बीजेपी की संस्था है। बीजेपी की और आरएसएस की बदनामी ना हो, जो 12 और 13 तारीख को हुई घटना को जिस तरह से छुपाया गया, जब वो बच्चियों के माँ-बाप पुलिस स्टेशन में जाने के बाद उनको परेशान किया गया, उनको ही पूछा गया कि तुम्हारे पास पुरावा क्या है। उस संस्था ने जिस तरह से सीसीटीवी फुटेज गायब किए और ये प्रकरण को दबाने की कोशिश की गई है। और जहां पर जो जन आंदोलन वहां पे खड़ा हुआ, कल आपने देखा है, पूरे देश ने देखा है, और सरकार इस सब बातों को छुपाना चाहती है। महाराष्ट्र में बच्चों पे अत्याचार होने वाला सबसे बड़ा कोई अगर देश का राज्य हो तो महाराष्ट्र है। 21,000 के ऊपर महाराष्ट्र में इस तरह की घटनाएं हुई है। सरकार इस बातों को दबा रही है और इसलिए आने वाले 24 तारीख को महाराष्ट्र को बंद की आवाज हमने दी है। उसमें हमारे महाविकास आघाड़ी के सभी दल उसमें इन्वॉल्व हो गए और इसमें हम डॉक्टर हो, वकील हो, स्कूल कॉलेजेस हो, बच्चों के माँ-बाप हो, सबने इसमें इन्वॉल्व होना चाहिए, क्योंकि ये सरकार को सही आईना दिखाए बगैर जो सत्ता की जो गर्मी इस सरकार में बीजेपी प्रणीत सरकार को है, उसको उतारना ये जरूरी बात हो गई है। और इसलिए 24 तारीख को हमने महाराष्ट्र बंद की।